सालाबादाप्रमाणे यंदाही माजी नगरसेविका रजनी भरत मिरकुटे यांच्या वतीने त्यांच्या कार्यालयात होली धुलिवंदन उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी विभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात होलिका पूजनाने झाली. रजनी भरत मिरकुटे, समाजसेवक भरत मिरकुटे आणि त्यांचे कुटुंबियांनी पारंपरिक पद्धतीने होलिकेची पूजा केली. उपस्थित नागरिकांनीही गुलाल उधळत एकमेकांना रंग लावत आनंद व्यक्त केला. यावेळी लोकसहभाग मोठ्या प्रमाणात दिसून आला. महिलांनी पारंपरिक फुगडी खेळत आनंदोत्सव साजरा केला, तर तरुणांनी डीजेच्या तालावर रंगांची उधळण करत धुलिवंदनाचा जल्लोष केला. माजी नगरसेविका रजनी भरत मिरकुटे यांनी याप्रसंगी बोलताना सांगितले की, होळी हा सण आपल्या वैरभाव विसरून प्रेम आणि एकतेचा संदेश देतो. समाजात स्नेहभाव वृद्धिंगत होण्यासाठी असे सण उत्साहात साजरे होणे आवश्यक आहेत. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मिरकुटे परिवार, स्थानिक नागरिक, समाजसेवक, महिला मंडळ आणि युवकांनी विशेष मेहनत घेतली. होलीच्या रंगांनी रंगलेला उत्साह, समाजातील एकतेचा संदेश आणि आनंदोत्सवाने भारलेले वातावरण यामुळे यंदाची होळी अविस्मरणीय ठरली. Bureau report, the Indian TV news.